पण आलो डायरेक्ट झोपेतलं उठलो, मस्त फ्रेश बीच झालो ना आलो डायरेक्ट शेतात. फिट पाणी पडले आज, अख्खे रात पाणी भरले आणि हिरीची पायरी होती पण भरली पाणी. बघू आता आपण किती झाले, कारण की असं वाटत नाही शेतात जायला भेटेल आज पण. जाम पाणी पडले. इथल्याच रस्ता पॅक दिसतो, आपण तिथले येता जाता तोच मेन रस्ता डायरेक्ट डुबलेला आहे. जायचा कसा शेतावर आता? ह्यो कसा दिसत होता ते पाणी पाणी दिसतं अख्खा. पण हे येत होतो तो रस्ता मेन, तिथे ते आरुषची आंघोळ केली ती, तिथे पाणी कावर आले आता वावत नाही डायरेक्ट. तेवढ्या पाण्यातल्या सफर कवडा पाणी झाले बघ बाबा. जाम पच्ची की शेतात फेट बोरले आणि काहीच दिसत नाही. दुपारपर्यंत कमी आलं तर आपल्याला आपण खणले लावायला भेटेल. तर डायरेक्ट कमरभर पाणी वरतं आता झाले. बाबा बाबा फिट पाणी आले. गोडाऊनचा नाला मोठा येते ना, त्याच्यामध्ये पाणी पण फिट पडले. मग ब आलो आलो चालू मग पक्का पाणी आले म्हणजे लाटा बघा. पण जाऊ घरी, पाणी फिट पडतं आता काय करायचं, घरानच बसून राहायला लागेल. पाणी कमी नाही होत तर आवाला भेटणार नाही, कारण की कमरभर पाणी अख्खा बांधा भरले जातं. त्या दिवशी हरकं पडले पाणी. बघू आता पाणी कमी आलं तर आपण येऊ डबल शेतावर. म्हणजे चार पाच बारा खणलेलं ते लावून घे फटाफट. चला let's go. आंघोळ बिंगोल तर केली तर मस्त वडापाव खातो. पबजी आता काय पाणी वरतं तर कुठं जायला नाही भेटणार. चला दोन वडापाव लगडलो, आता जाऊ पबजी खेळायला. मस्त पंखा विंखा, मोबाईल गरम नको व्हायला. चला कंटिन्यू. काय आलेलं आहे, पिवल्या लाईटी पेटलेली आहे. आता आपण डबल गेम खेळू. आता काय काम नाही धंदा, अख्खा दिवस पबजी खेळा फार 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 फार. ही रील्स बघा कशी आहे कामपची,
हा बोल ना. अरे माणूस मिळेल की माणसाची नाकान गेला कापूस गेलता र. अरे रे त्याला सॉस नाही घेता आला पाहिजे म्हणून.
खतरनाक रील्स आहे. चला आपण आता जेवू, वांगा मिरची खाऊ. पनीर आपण पण जेवलो दणदणीत. आता जाऊ काय झोपतो डायरेक्ट. वायफाय पण आहे पण आता नाही, आता झोपायला पेट, कारण की सकाळी आपण सहा वाजता उठलो आणि शेतावर गेलो तो पाणी बघायला. तर पाणी तर काही बोलून फायदा नाही, एवढा पाणी आलता. तो आता मग बी लागलेलं दाखवतो ना मग तुम्हाला एक मिनटं. हो आता डबल आला जोरान, नुसता फिट जोरान चालू आहे. सगळ्यात पिसाळले पाणी, कमी व्हायचं नावच घे नाही. पाच सहा वारं खणले आणि ते तर लावून दे, बागेवर आराम करतो मस्त. बोलायला एवढा पाण्यात काय लावायला जायचं. इकडं मोदी बाबा आले, अबकी बार मोदी सरकार, रुक जा मोदी बाय.
तो बघा मोदी मोदी अय मोदी मोदी पण आले. आता काय माऊ तर झोपून देणार नाही, आयरन करेल. ए माऊ, माऊनी माझं नाव म्या ठेवले, म्या. तर सगळ्यांना म्या बोलते ती नाही का माऊ? तर माऊ गाणे ऐकते एकदम ह्याच्यान. माऊला घरी जायचं वाटतं, कटाळले. ए लिंबिया लिंबिया अशी टोपी घालते. पाण्याने काही थोडीफार उघड दिले म्हणून आपण आले हिंडाला. हिंडाला म्हणजे किटली नाही आला, चांगलीच उघड दिले मस्त. आता आलेच तो चांगलाच बिलगल आज पण अख्खी दुर्गारीच. तो बघा कसा एकदम चांगलाच खवारले. आपण आले आहो थोडासा राऊंड मारायला, घरात कटाळा आलता म्हणून. तिकडून पाणी जोरान आले, पटापट छत्री खोलून जावा ना किटली न्यावा घरी. चालली घरी घरी घरी. आणि आता रिक्षा विक्षा आल्या, माऊ चालली घरी. एकदम दणदणीत भरले. काय तर पाणी नुसता थंडागार थंडागार पाणी. पाणी पडते तरी छत्री घेऊन आले दुकानावर खाऊन याला. याचं नाव काय माहित आहे का? हे नाव काय रे बाबू तुझा? पुष्पा चांगली चिवारली वाटतं. ए पुष्पा, अजून पुष्पाचा पोऱ्या तिकडे गेला. पुष्पा पक्की वारले. भर पावसामध्ये शर्यतींचा आनंद. नाही दिसत थोबार, नाही दिसत, नाही दिसत थोबार.
ते दिवस असेल बसत्या.
चष्मा लावून शर्यतींचा आनंद घेत आहे. चला
एक
ग्रुप टेमघर भिवंडी गटपास सोनिया. चहा पण ठेवले. चहा झाला का मग गोडाऊनला पोचून यायचा. मग काय अख्खा दिवस हिंडाचा मोकाट्या. चिकन डिनरची पार्टी,
मुखात झोपलं भरलं.
शिलेस आणि चहा. आपल्या पाण्याने उघड दिले आणि फटाफट आलो आपण. हा हाय गाईज, धन्यवाद. ते ते यानावर आणले, अख्खा दिवस मोबाईल होते, यानावर आणले इकडं. त्या दिवशी तर मोठ लाईट घेतले. माको माको अख्खा माको टाकल्याला. आणि ओपनिंग पण झालेलं आहे. चला या चला. अरे बाबा
अरे काय मयूर?
त्या दिवशी जर मोठ ते लावून घेऊ, कारण की ते पिवलं परत चालले. तर उद्या पाणी नको भरू म्हणजे ते हत्ते पण लावून घेता नाही तर ते चार भार पिवलं परत वाट लागेल मागची अख्खी मेहनत वाया जात. मामाच्या झाडाच्यामध्ये लावलेल्या ज्या डायरेक्ट शेगटच पारला, मोठा फांदी भरली डायरेक्ट.
सकाळी अख्खा बांध बिन उठून चालेल, काही दिसत नव्हता, म्हणून काय अख्खे आता थंडावा दिले. ही पोरा शाता इंटन काय रे पोरानो, ए लुंगीत.
हा. घे घे चालू.
ओमकार, ओमकार, दोन इला मयूर सेट मुछडा भाई मुदाडे आलेले त्याला आता असते असते रघु रोकडा. आता समोरून घ्या अँगलने.
वीनू सबसे पीछे है वीनू, बहुत स्लो चल रहा है.
ब्लॉगर स्लो आहे.
सगळ्यात स्लो मशीन विनू माली.
रघु रोकडा.
पाहुण्याचा कारला आता काम का
मयूर उरी टाक, मयूर माग.
कुठं टाकू? इथं टाकू का? तुला तर लोल लोल थांब आता.
मारला मोके बी चौका, पाणी गेला म्हणून लावली फटाफट फटाफट. अर्धी तर लावली तर अर्धी उद्या.
ती कमेंट वाचली मागच्या कालच्या व्हिडिओ. रघुचा आज आणला माझ मोराला पाहुणा पाहुणा पाहुण्याला आणला बारा वायाला. वाकरा टिकरा वाकरा टिकरा वाकरा टिकरा, धुमुक चुमुक धुमुक चुमुक चालतं. तर मोके पे चौका फुल काम झालेलं आहे आज, एकदम बरा वाटला. आता उद्या आपण डबल येऊ. उद्या अख्खी झाली का मग काही बरा वाटेल एकदम आरामशीर. आले धमुक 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 करीत रघु मात्रे.
तीन दिवस शेतावर आला नाही, आज हाणला चौथ्या दिवशी ना माज मोरला. दिले बारकाच भारा, पण मरून दे माज जरा मरून दे.
काल अपडेनी पळालो, आज Overtime चालू आहे. आज आवाला फिट मजा आली, फटाफट झाले, टेन्शनच नाही. निम्म लावून झाले. आता बारा वाटला, फायनली बरीच लागलेली आहे. मग बारा वाटला. आता फोकस लावून काम केलं असतं, पण जाऊन दे, आता माघार येतो मी. उद्या लावू. टॉर्सच पट्टा राहिले, याच्या एवढाच पट्टा राहिले, तर उद्या डायरेक्ट सकाळचे येऊ, पण डबल लावायला येऊ. चाललो घरी, बाय बाय.
ते एक नंबर झाला आज तो. Overtime काम केला पण जाम लावून झाला, लय पटला. कालचा का हाफ डे अख्खाच भरून काढला ना, Overtime केला, एकदम काम पच्चीस झाला, बराच काम झाला. उद्या जास्ती टाईम लागणार नाही मग. तर चला, ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.